त्या कोपऱ्याला बस तिथं जाऊन.
हाय सगळ्यांना, मी क्लिअर दिसते ना?
येस.
तर या आम्ही उद्या लग्नाला जायची बॅग भरायला लागलोय. सगळे जे ते आपापलं भरायला लागले. उद्या जाताना लवकर जायचे, त्याच्यामुळे सुचणार नाही. आम्ही आताच भरून ठेवले आणि बॅग भरून ठेवायची, नंतर बांगड्याचा कार्यक्रम होणार आहे म्हणून आम्ही पटपट भरून ठेवले. तर ही ही साडी साखरपुड्याला घालायची आणि ही आपली सिंपल, कारण खराबच होणार आहे, त्याच्यामुळे ही पिवळी साडी हळदीला घालायची आणि ही मया घालणार आहे हा साखरपुड्याला. हळदीचा तिचा दुसरा आहे. हे शंभूचा आहे, ही शंभूचा आहे. हे कर फोटो काढ एक.
हां, थांब. हा काढला.
हे शंभूचा आहे.
थांब, व्हिडिओ काढ, थांब.
हा हा, थांबा म्हणा जरा. तर हे शंभूचं आहे. आता कोणाचं राहिले ह्याच्यात? मयाचं आहे. भरली बॅग आमच्या ह्यांनी. हे नंतर ठेवावं हे सगळ्यात. ही मयाचा शरारा आणि हे लग्नात घालायचं. लग्नातला आहे.
लावले का बांगड्यावाले? किती लाव तिला फोन, माया लाव का ती फोन.
आणि ही पॅन्ट आहे.
बघते नंबर.
त्याचा पाय कुणीकडं कुणीकडं.
तिला खाली आणायला जावं लागत बाई ते बाईला.
ही ओढणी हे लग्नाचा, म्हणजे हे फक्त लग्नात घालायचेच कपडे. आणि ही ह्यात माझी साडी आणि ह्यांचा पोशाख आहे. ते काय आता घातल्यावरच बघा.
काकू, गळ्यात काय घातलंय ते?
तुला मोबाईलला चव नाही, नुसतं करा करा लागत नाही तिकड जा.
गळ्यात घातलंय हे ना, मी आता काय म्हणतात त्याला डिस्कस करत होते, कुठलं गळ्यात घालायचं कुठलं काय. दिदू आणि आम्ही डिस्कस करत होतो, चाललं होतं आमचं नियोजन. त्याच्यामुळं तिचं गळ्यातलं हे मी पण आणलेलं आहे ठुशी, पण मला हे आवडलं मग म्हणून मी म्हणलं हेच राहू द्यावं, मला त्या साडीवर छान दिसेल
तू कुणाला काम पण सांगा ना.
काय काम काय?
का?
भासणं बघत नाही, ऐकत बघत नाही.
कमेंट करून सांगा मला. ह्या साडीवरचं ब्लाऊज आहे, या ब्लाऊजवरची साडी त्याच्यावर छान दिसेल का हे गळ्यातलं का ठुशी घालून? मला कमेंट करून सांगा. तोवर तर एका रात्रीच कमेंट होती, घालते तोवरचं.
दिदू काय करते?
दिदू हेच कोण ठेवलंय, ठेव ना.
ती आई अंगावरच्या साडीने आग होईना.
आणि ही मायाची पर्स आहे, ह्याच्यात काय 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 भरायचंय आताच भरायचंय.
दाखव. ठुशी दाखव.
काय ठुशी दुसरी आहे माझी ह्याच्यात आहे.
तुझी ठुशी बघायला.
स्टार्ट.
आणि ही मी घेतलेली ठुशी आहे. आणि ह्याच्यात ना सगळं मेकअपचं सामान आहे. तर ही एक घ्यायचंय.
आता बघ की, तू विचारलं की
ह्याच्यात हे मयाचं भरून ठेवते.
नवरदेवाखाली लोक लय बघताले कलावऱ्यांना नवरदेवाखाली पोरं.
एवढं का फिट केला रे? लग्नात कसं होणार आहे?
मानसी, तू विचारलं कोणाला दिसते का टाइम
बसवायला लावायचं.
काकू, माझा ड्रेस कुठे ठेवायचा?
बसवायला पाहिजे होती दीदी.
कुणाची वाकडत नाही जात.
मोडाय फिडायची ही चेन मोडाय मोडताना मोडाय फिडायची.
ह्यानंच भरलंय. तुझं किती घेणार?
हे बघ, कुठं बोट दिला?
एकच घेणार आहे ना?
हा, एकच.
कुणाला?
बांगड्यावाले ना ते देवळापाशी आहे ना, दत्ताच्या मंदिरापाशी न्यायला.
बॅग भरताना किती आपदा निपदा.
तिथं नाही का ग वाटेवर?
त्रास होतो ना चेन लावताना?
हा.
हा.
त्यांना म्हणावं भाऊ काकाचं.
लय बॅग भरताना आपदा होते.
माझे ते कपडे धुतलेस ना ह्याला?
अहो, दत्ताच्या मंदिरापासून पुढे यायचं, हाटेमातीचं दुकान आहे का तिथं काळगरचं?
इथं घे. तर हे मयाची बॅग भरू का माया तुझं तुझं ह्याच्यात
थांब, मी भरते.
आणि त्याच्यापासून असं उजव्या हाताला वळायचं, डाव्या हाताला, आणि पुढं ती दुकान आहे बघा इथं, त्यांना म्हणायचं
का नंतर मी? अगं बाळा, तुला भरता येत नाही म्हणून तर मी म्हणलं होतं धर. मी देऊ का तुला त्यात भरायला काय काय?
ते मी
दुकान दिसतंय, ह्यांचं दुकान आहे किराणा, भाऊ काकाचं दुकान कुठं आहे म्हणायचं.
बस तिथं, चल. ही साडी राहिली की आईची. ही आईची साडी तिथं घ्यायची का इथंच ठेवायची?
तिथंच आहे, एक मिनिटात येतंय, दत्ताच्या मंदिरापासून एक मिनिटात.
तू घेतली का?
आणि तिथंच आहे आम्ही.
नाहीतर घे.
तुम्हाला
कुणाला इमर्जन्सी लागली तर.
आणि खाली आले की मग फोन करा.
कुणाला द्यायची?
आणलं तर हे सागर
हा,
मम्मी, पप्पाला शर्ट आणलंय का?
पावडर.
आणि होय ग कशा
आय, पप्पाला शर्ट आणलं.
आणल्यात ना बाळा, जरा दम काढ.
बांगड्या भरायला
पप्पाला दे, पप्पा मी टाळा साधा.
तिथल्या बाया.
स्टार्ट.
दत्ताच्या मंदिरापाशी मग फोन करा आल्यावर.
हे मयाचं आहे, दर मया तुझं टिकल्याचं पाकिट. हे बाकीचं काय माझं आहे. हे पिना राहू दे ह्याच्यातच. हा, हे पिना.
पिना देखील ह्याच्यात ठेवते परत तुला.
हे माझं आहे, नथ बीत वगैरे वगैरे.
उद्या कोण बाई येते बघू दे.
हे तुझं.
काल जेवाय बोलत आल्या नाही तर काय करावं? बोलू
नाही बोलवायचं, काल नाही आलं मग नाही बोलवायचं.
हे सिंदूर आहे. हे माझं आहे.
तू तुझा आहे सेंदूर.
बोलावं का नको म्हणते.
जेवाय आलं नाही बोलवायचं.
माझं सिंदूर काय झालं? हे बाळा, हे तुझं, तुला घालायचं असेल तर घाल.
बघ, मॅचिंग होत असलं तर घालता.
म्हणलं होतं नुसतं चला तरी म्हणावं, या तरी म्हणावं, तर त्या ते विश्वाच्या मम्मीला जायचं बोलवायचं आणि ते हिला बोलवायचं. परत म्हणते त्यांना पैसे द्यावं म्हटलं, बायांना पैशाचं बी पडत
आणि ते पांढरं गळ्यातलं.
त्याच्यासाठी मी बोलवायला.
पांढरं गळ्यातलं.
हा, असं म्हणते ते लोक. भाभी बी आली असती, पण ती भाभीला
आज आज
हे हार,
इथे तिथं बोलवा, भाभीचं नाही काय बोलू, भाभी चांगली आहे.
वाटतंय ना लग्न घर अक्का असा बसता बघून.
हे हार तुर फोटो काढ.
एकट्या भाभीलाच कसं बोलवायचं पुन्हा?
बॅग भरताना किती अपदा असं.
मला म्हणते भाभीलाच बोलव, त्यापेक्षा नकोच भरा आपलं घेतील
असे कानातले कानापाशी लाव ना.
काय?
कुणाला नको. त्या हिला बोलवायची का गोदीच्या बहिणीला?
ते गजरा दे.
बांगड्या भरा.
या बांगड्या घेतलेल्या आहेत. हो की बाळा तुझं.
संध्या मग त्या गोदीच्या बहिणीलाच करत होता, तिला बोलवलं का मग पाहुण्या बोलवायचं
आणि हे घाल त्याच्यावर, कुणाला देऊ नको.
दीदी लागली वय.
आणि तिला बोलवून जाऊ दे, देवाची बाई आहे, आपलं भरलं तर भरलं. तिला कळत आहे सगळं, पाच पाच भरीन नाही तर 10.
ठेवू का हे?
कोण बोलवलं तुला जावं?
हे आता हे माझं माझं ह्याच्यात.
मलाच बोलावं लागतं.
थांब ते.
तुझं काय नाही आता ह्याच्यात.
आहे ना.
बसली का चेन?
लिपस्टिक नाही.
उद्या लग्नात नाही गडबडीत बसली की तुटू द्या आणि बसा, झाला घागरा बी सगळं.
हो, लिपस्टिक हे कर. लिपस्टिक कुणाला?
स्टार्ट.
चल ना मग, मला तुला हळद लावते.
हे लिप बाम आहे. हे काय काजळ बिजळ काय काय नाही.
तिथं उठव ना माझा जम्पर उघड.
हे नेपलेंड, हे
नेकलेस नाही मला घालून करायला.
नेपलेंड आणायचे. हे सिंदूर आहे.
नेल पेंट का को नेल पेंट नाही.
कुणाची चडी आहे ग? होय कशा
आणि ही युपी नाहीत आंबाड्यात घालायच्या. मला आंबाड्यात लावायचं आणायचंय आणि साडीच्या पिना
मायाची आहे.
नाव कसा दिसतोय?
आणायच्या. एकच नंबर.
जाऊ नका.
तर चला, हे ठेवते मी आता आणि यात रोज वापरायचे कपडे ठेवते, हे राहू दे, हे असं इथं.
काकू, मी बोलू का स्पोर्टचं स्पीच?
हा, बोल.
म्हणजे की आता जर काकूला थांबायचं असेल तर आम्ही नंतर बांगड्याचा कार्यक्रम दाखवू शकतो.
हा.
तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि कमेंट करायला विसरू नका.
हा व्हिडिओ इथंच थांबलाय, पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा.
हो, तसं आता आणि नवीन आहे ना मी. Bye bye.
चला, आमचं लग्नाचं कार्यक्रमाचं पुढचं पण ब्लॉग मी टाकणार आहे. आवडल्यावर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला, हेच काढायचे आहेत सगळ्यांना, ह्याच प्लेनच असतात लग्नात. त्या नाही, ते फक्त एक जणाला वरमायला भरायच्या त्यातल्या.
म्हटल्या मला काल त्या भरणार आहेत म्हणून मग.
हां, मग ह्यातल्या वरमाय भरत्या आणि ह्या कलवऱ्यांना बाकीच्या सगळ्या ह्यातल्या भरा.
तुझा हात माझा सेमच आहे का? जाते का बरोबर?
दर काढते का?
त्या या नागर मावशीला सांगा गेलते, ती भजनाला गेली.
तुला दिली होती मला.
केलंय.
कोण केलं खाली?
माणसं पण यायला लागले की टॉप करायचं. इकडं सहा आणि इकडं सहा, मध्ये तीन तीन घालायच्या का ते दोन दोन तुमच्या ह्याने ऍडजस्ट करा जसं तुम्हाला जमतं तसं.
नाही, माझ्या बांगड्या कुठे माझे?
तुला
साईडला त्याच्यावर प्रकाश येतो तोंडावर.
मी दिसते का ते आज त्यात व्यवस्थित?
हे बी चांगलं दिसतंय.
तू डोकं नाही दिसत फक्त.
सांगायची कधी तू इकडे ये. ती वेगळी येते माझी.
बांगड्या नसतात का कुणाच्या हातात? असतात सगळ्यांच्या.
कोण बाई म्हणते? कटत.
ठेवावं.
माया माऊचा फोन ठेव की.
तिथं पाय देत आहे ग, तिथून दिसत नाही ना.
ह्या सहा, ह्या सहा चालू केला ना.
काय झालं ग? ठेवते ग बाई, मी उठाही नाही ग, जरा राहू दे की इथं.
राहू दे ग पण
राहू दे, तिथं सारून ठेव. ह्या सहा
उठाही नाही ग, माझं दुखतंय ग पाय.
राहू दे, राहू दे.
ठेवते मी जरा, थांब, खालून आले ना.
जास्त होत,
ठेव पण इथं ठेव ग, इथं पाय देणार कोणीतरी साड्यावर पण सांडेल.
तीन डझन होतील दोन्ही हातात. सेट लावल ना.
एखादी वर लावा.
चेक
होय, हाय हाय हाय, मला सगळं ज्ञान आहे, मी लहानपणा.
शुभ एवढ्या आतमध्ये ठेवलं का?
असल्या बांगड्या सहा सहा भरायच्या किंवा तीन तीन छान वाटतात हातात, लय भारी दिसतात.
एवढ्या आतमध्ये नेऊन ठेव नीट ठेव सरळ सांडू नको.
असल्या हा फोटो काढ गांजे.
ते पाणी ओतून दे बाथरूम मध्ये.
आणि नीट ठेव व्यवस्थित.
सहा सात भरायच्या. आपले इकडून असे काळे रेस असते, मध्ये एकदम असे हिरवा गार असतो, हिरवा पाठी सगळं.
इकडे ती आणली
खाशी म्हणा काय.
साडीसाठी
तुळशी नाही का तसं?
मामाला.
हे ठेव का?
तुळशी एकदम काळपट हिरवा, हिरवा काळपट त्यांचा असं या.
जायचंय का?
हा, हे नाही, पाणी ते झालं.
वडापावची वाट बघत आम्ही किती वेळ झाला बसलोय, भुका लागल्या म्हणून.
हा म्हणलं की ठेवते बांगड्या.
मला या आता वडापाव खा.
राहू दे जरा, निहार झाल्यावर बघ सापडल गावली.
म्हणा असेल कुठं तरी सापडेल, थांब जरा. इथलं इथलं नीट झाल्यावर इथं गहू लागल, तिथं गहू एखाद्या बोचक्यात ठेवलेली असेल.
चिरलं जरा हे दुसरी घालून दुसरी घालून.
बाहेरचं कुणी आलेलं नाही, तू काय एवढं टेन्शन घेते का की मॅ?
बघ माझा जंपर.
तुम्ही बघा जाईल विसरून फिसरून कुठं ते इकडं बचकत गावात.
गवत असतंय, गडबडीत असतंय कुठं तरी चुकून
ती
इथंच ठेवलेली
गावतंय.
त्याला चिटकून गोमाशी म्हणजे पडल्यावर काय करावं?
असेल कशात तरी.
अन्न बी खायना आणि पाणी बी पिना.
मुलं साधी लावली
अगं करू नको व्हिडिओ.
तिथं लेस नसती लावली तरी बी जमलं असतं, पण बटन किंवा काहीतरी टाकायचं. पाठीमागून छान काढलाय गळा.
लोकांचा हात काढायचा आहे तो.
चालू आहे का व्हिडिओ?
हो.
छान शिवलाय.
कोणी जेवलाय? बघू. वाव, छान आहे.
कुणाचं आहे तुझ्या?
मायाला म्हणा तांब्यात पाणी देते, गिलासात देते एवढं एवढं.
बस झालं का? आणि इकडे वडापाव.
मला वडापाव खायचा होता गरम गरम.
मिरच्या आणल्या का जास्त?
आता बांगड्या भरल्या तिथं.
भांड्याचं रॅक पाडलं का? पाड म्हणून नाही.
असल्या शाल घरात होत्या बघा म्हणलं होतं तुम्हाला.
नाही गेलं.
होत्या कॅरेट मध्ये.
शंभू आला का ग?
भांड्याचं रॅक पाडायला लागलं तिकडे. पाडलं. पाडलं नाही. मग?
ए म्हणा वडापाव खाते का? ये ये गवन राहू दे.
अगं मामे.
आणि नाही गवली तर का घरात कुठे जाणार नाही. ये.
काय?
घरातच ठेवली असेल कशात तरी, कपड्यात कपड्यात चुकून गेली असेल.
नवीन साडी, परकर, ब्लाऊज सगळं करून ठेवते. तर साडीच कुठे गेली? सगळं आहे, साडीच कुठे गेली सापडायला.
कुठल्या तरी कपड्यात कशात तरी ठेवलेली असणार आहे.
त्यांनी परत तीन वेळा साडी करून ठेवते.
जेवायला
जेवली का जेवण?
गवार चपाती
ते मायाकडे दे मामाला जेवायला देते.
फोटो काढायचा असा ना हे दाबा.
देते माया माया.
जाय.
महाग ही झाला ना ह्याच्यात काय
नाही, मागे नाही, मध्ये येईल ना.
माया तू कवा खाते? आई तुला देऊ का? धर.
खा तुम्ही, नको मला खा.
काय आहे?
पाहुणे जेवतो.
कुठे गेलं का पाहुणं?
धर पाहुण्याला देऊन ये पाहुणे.
पाहुणे म्हणून जेवायला. पाहुणे गेले.
हे कर, स्टॉप कर माया.
ती तनू कुठे गेली?
चांगला आहे उलट. नवीन चालू केले का?
हां.
मग आमचीच पहिली ऑर्डर आहे का?
हो.
ना आशा मिरच्या देऊ का?
आहे ते काय खरं सांगायला काय त्याला बडाय मारायच्या.
लय चांगला आहे. आमचा हातगुण लय चांगला आहे.
तिला दे मिरच्या.
माया, तुला ही पॅन्ट उन्हात वाळायला टाकायला लावली.
तुम्ही बघताना आमचा हातगुण लय चांगला आहे. ओळख राहू द्या फक्त.
आणि हीच पॅन्ट
खाली खाते वाटतं का?
राहणार ना, का नाही राहणार? इथंच आहे माझं दुकान.
अजून आमची शीट लय
हो.
खूप आवडते
आहेत
खाला ना.
त्याच्यात बघ, तुमची
लग्नाची.
हा ना.
वाट बघून जेवायला बसली.
हा, भरपूर शीट आहेत.
खाला कष्ट
फक्त एकमेकाला समजून घेतलं
माया
माझ्या चपात्या का आणल्या?
पाहिजे.
हा, बरोबर आहे.
आहे.
बरं.
चटणी.
धर ना.
बघू मला.
आमची तिकडं गावाला आहे ना स्पेशल भाभी आहे फॅमिली.
मला जरा थांबा, ठेवू दे मग.
कुठलं गाव?
खा की आता.
इथं उरळी कांचन.
हाय नाही.
माया,
ठेव मग नाही
हा, कुठं राहता तुम्ही?
कुठं आवडते का तुम्हाला ते आणून? हे
उरली तांबे
तुपे वस्तीवर.
उन्हात वाळायला.
हां.
तयार फाटा चंदनवाडी खाली 3 किलोमीटर.
लाईट तर लावायला लागली तुम्ही.
आम्ही तुपे वस्तीवर राहतो. तुमचे लोक आहेत की आमच्या तिथे भरपूर.
त्यांना लाग.
तिथं बी एक तांबडे आहेत की हो, पण उरुळीतली तार फाट्याची तिथं उरुळीत येऊन राहिले ते.
हो का?
ती बी तांबड्याची त्यांचं बी.
आहेत तांबोळी, नाव आहे, नातेवाईकच आहेत ते.
हा. आडनाव, हा, आडनाव तांबुळेच आहे त्यांचं.
आमची तांबोळीतच मुलगी देतात पण करतात पण.
हा ना.
हो.
द्यायची बी करायची बी.
हो.
बागवान वेगळे असतात ना तुमच्यात ना?
हो.
हम्म.
तिथं बसून काढते का? सगळीकडे चालू आहे.
बागवान पानाचा धंदा करतात आहे का नाही?
नाही, तांबोळी करतात.
तांबोळी केळाचा.
बागवान केळाचा. तिथं बसून काढ. तिथं तर माझ्याकडे
शंभराला भूक नाही का?
खाल्लंय की, जेवण केलं मगाशी.
बरं.
तुला नाही का खायचा?
भीतीच वाटते तिला कुठलं काय काम सांगावं किंवा काय.
तिथं ठेव बापाच्या ताटात.
दे पापाला.
कुठे चाललाय? अरे खायचं नाही तर खायचं का?
ते फेकीन पाण्यात बिण्यात नेऊन पोरगं. ए बाळा, ए बाळा, नसर.
ताटात ठेवायचं. तिथं खा ना.
मग नाश्ता करते चांगला, दुपारी जेवते ते. आता घरी राहिले तर बा काहीच खाय नाही. खायचं ना काहीतरी, नुसती कपडे चिवडीत बसायचं.
आज पाणी आण ग.
ते तिकडे न्यायचं कपड्याचं काढायला लागले तिथे साड्यांचं.
आपण खाऊन बघायचं ना.
बांगडी असं
बघ किती भारी दिसायला.
चिवडून चिवडूनच माणसाला ते.
मागून आणि एक पुढून एक घालायचं झालं.
काल तुम्ही गेल्यावर आणखी 3 गिराईक आलती बांगड्या भरायला.
हा हा,
मला द्यायचे बांगड्या.
मला घरी जायला 10 वाजल्या.
बरं झालं चांगला.
एक डझन.
अक्षय, असं पण चालतं ना ह्याला यूट्यूबला, वा इंस्टाला?
हो चालतं, पण तेवढ्या मिनिटाचं घेत नाही मी.
तुझ्या मापाच्या काढून ठेव तिला, एक डझन काढून.
झाले का? असं करून दाखव ना एकदा. नाही, हाय अशा ह्या दोघींना हाय अशाच वरा.
एवढं जणी ना हे केलं. शुभांगी, मानसी, अक्षदा, तनुला कुठं भरलाय का? तरी बी लिहिलंय बघ.
ऋतिका झोंबाडे, सोनाक्षी झोंबाडे.
भरले की तनुला? भरलेत की. भरले तुला बांगड्या कधी? आत्ता मग झालेत लगेच.
हा का? ही फोडलंय ऋतिका.
ऋतिका झोंबाडे का?